जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपच्या आमदार सौ मेघना सापळे बोर्डीकर यांच्या वतीने जिंतूर सेलू तालुक्यातील त्रस्त अशा नागरिकांच्या विविध समस्यासाठी आणि तसेच खरीप पिकाच्या आढावा बैठक तहसील कार्यालयामध्ये जिंतूर सेलूचे तहसीलदार तसेच सर्व विभाग प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत व अनेक नागरिकांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झालेली आहे. दरम्यान आपल्या सोबत आता बघू शकतो आपण तहसीलदार राजेश सरोदे सर आणि जिंतूर सेलू विधानसभेचे आमदार मेघना सापळे बोर्डीकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत.
आदरणीय आमदार मॅडम, NGO madam यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खरीप आढावा बैठक सेलू विभाग, जिंतूर तालुका आणि सेलू तालुका यांची आज बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी आदरणीय आमदार मॅडम यांनी वेळ दिला आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी तहसीलदार म्हणून यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आदरणीय NGO madam याही या बैठकीला उपस्थित राहिल्या आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि इथं उपस्थित असणाऱ्या सर्व यांना एक असं मी आवाहन करतो की आपल्या तालुक्यामध्ये दर बुधवारी आपण फेरफार अदालत घेत असतो. फेरफार किंवा अनुषंगिक काय जर असतील तर अशा शेतकऱ्यांनी याच हॉलमध्ये उद्या यावं आणि आपल्या कागदपत्रासह आलं तर आपल्याला तात्काळ निकाल व्हायला मदत होईल. उपस्थित झालेल्या सर्वांचे.
8 आहे.
आज जिंतूर सेलू तालुक्याच्या खरीप हंगाम बैठकीमध्ये आढावा घेण्यात आला. पेरण्या किती झालेल्या आहेत, खताची परिस्थिती, बियाणाची परिस्थिती आणि कृषी विभाग, पंचायत समिती, तहसील, पीक विमा कंपन्या यांच्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने जनजागृती चांगल्या पद्धतीने दोन्ही तालुक्यामध्ये झाली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने केंद्र आणि राज्य सरकार, महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, विमा भरीव असा विमा शेतकऱ्यांना मागच्या वर्षी ज्यांनी तक्रारी केल्या त्यांना मिळालेला आहे. ह्या वर्षी सुद्धा जर काही निसर्गाची अवकृपा झाली तर शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये आणि विम्यापासून शेतकरी वंचित राहू नये म्हणून सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. जनजागृतीचे कार्यक्रम सुद्धा प्रत्येक मंडळामध्ये घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि या वर्षी चांगलं पीक शेतकऱ्यांना यावं यासाठी सुद्धा कृषी विभाग चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं यासाठी काही कार्यक्रम घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे जिंतूर सेलू तालुक्यातील शेतकरी हा हंगाम चांगल्या पद्धतीने चांगलं उत्पन्न घेतील अशी अपेक्षा आहे.
दीदी, सध्या महावितरणाचा लई मोठा एक परेशानी सुरू झाली. पाऊस पडतो हातभर आणि रात्रभर लाईन जाते, अशी परेशानी नागरिकांना आपल्याला देखील नेहमी संपर्क करायला काय ऑडिओ क्लिपसुद्धा आपल्याकडं सादर झाली की आम्ही आमदाराला बोललो तरी आमचं काम होत नाही, अशी समस्या काय येते वारंवार?
महावितरणाचं काम वॉर फुटिंगवरती चालू आहे. पंतप्रधान ग्रामीण विद्युतीकरण योजनेअंतर्गत जेवढे काही आपल्या या ठिकाणी सबस्टेशन्स आहेत, ट्रान्सफॉर्मर्स आहेत ते सेपरेट करणं, परत गावठाण शहर सेपरेट करणं, हे सगळं चालू आहे. आणि ज्या ठिकाणी थोडंसं मेंटेनन्सचं काम आहे तर पावसाळ्याच्या पूर्वी प्री मान्सूनचं मेंटेनन्स सुद्धा चालू आहे. थोडं मॅनपॉवर कमी आहे, त्यामुळे काही ठिकाणी अडचणी येत असतील, पण तेवढाच ओव्हरलोड सुद्धा झालेला आहे. आज प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी म्हणजे ग्रामीण भागात सुद्धा एअर कंडिशन वाढलेले आहेत, पण त्याच्यामुळे ओव्हरलोड आहे आणि काही वारं वावधान आल्यानंतर पोल पडणे वगैरे प्रकार होतात, त्यामुळे काही नागरिकांना ह्या लाईटच्या समस्या सोसाव्या लागत आहेत, पण त्या सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये पूर्ण होतील. आणि आता आचारसंहिता संपल्यामुळे जे काही आपल्याकडे MSCBमध्ये मॅनपॉवर कमी होतं, काही जागा आपल्याकडे व्हॅकंट होत्या, त्या सुद्धा आता लवकरच भरून घेतल्या जातील. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये काही अडचण राहणार नाही.
सध्या महावितरणाचे अभियंता, उपअभियंताचे पद फार दिवसापासून रिक्त आहे आणि जनतेने कोणाला प्रश्न विचारावा आणि कोणाला समस्या सांगावी, मोठी समस्या आहे.
ओव्हरलोड आहे म्हणलं ना, 2-3 चार्ज 2-3 तालुक्याचे एकाच व्यक्तीकडे आहेत, पण आता आचारसंहिता संपलेली, 3 महिने आचारसंहिता होती म्हणून ह्या गोष्टी झालेल्या नाही. आता ह्या आठवड्याभरामध्ये नवीन पोस्ट भरल्या जातील, लाईनमन सुद्धा भरले जातील, पण तत्पूर्वी आपण काही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती प्रत्येक 33 केवीला आपल्या जे काही सबस्टेशन्स आहेत तिकडे मॅनपॉवर, लाईनमॅन हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरलेले आहेत. त्या त्या गावच्या लोकांना त्याची माहिती आहे. आता साहजिक आहे, 3 दिवस सुट्ट्या होत्या म्हणून तुम्हाला जास्त वाटलंच नाही. ईदची सुट्टी होती, शनिवार रविवार होता आणि शेवटी ते कर्मचाऱ्यांसुद्धा फोन बंद ठेवतात आणि एवढा सगळेजण फोन करतात म्हणून पण फोन बंद ठेवत असतात. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचे लोक भरून जे काही सरकारी कर्मचारी थोडे कमी आहेत ते जे काही सरकारी कर्मचारी थोडे कमी आहेत ते पूर्ण करण्याची पूर्तता केलेली आहे, पण येत्या 8 ते 15 दिवसामध्ये ही सुद्धा अडचण राहणार नाही.
स्वच्छता जिंतूर शहरामध्ये नगर परिषदेला मुख्य अधिकारी कायमस्वरूपी टिकत नाही आणि थोडा पण पाऊस पडला की नाल्यातून पाणी वाहतो आणि विविध ठिकाणी घाणीचे साम्राज्य झाले आणि स्वच्छतेचे 3-13 वाढलेले, याकडे आता प्रशासनाने लक्ष देत नाही.
ज्या मुख्याधिकारी आपल्या आलेल्या आहेत त्या परमनंट राहणार आहेत, पण त्यांचे स्वतःचा मेडिकल प्रॉब्लेम असल्यामुळे त्या सुट्टीवर गेलेले आहेत. ते एक महिला आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडे आपण त्या पद्धतीने बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट, स्वच्छतेच्या ग्रुपवर स्वतः आमदार, महाराष्ट्रात कुठंच आमदार नसणार, मी स्वतः आहे. आणि जिंतूर सेलूच्या ज्या नागरिकांनी सांगितलं की इथे डुक्कर मेला, इथे कुत्रं मेलेलं आहे किंवा इथे नाली तुंबलेली आहे, त्या ठिकाणी कर्मचारी पाठवण्याचं काम तात्काळ होत आहे. पण दुर्दैवाने जिंतूर शहरामध्ये ओरड होते, कारण की जिंतूर शहरामध्ये एवढं चार म्हणजे माझा तुम्ही आता पत्रकार मंडळी आहे, माझा फोन घेऊन बघा, ग्रुपमध्ये मला नोटकॅमचे फोटो टाकतात की दीदी आज या परिसर आम्ही स्वच्छ केलेला आहे, इथे JCB घेऊन गेलेलो आहे. एवढे 30-40 कर्मचारी जे आपले नगरपालिकेचे कायमस्वरूपीचे स्वच्छतेचे हे कर्मचारी फोटो टाकतात की आम्ही आज हा परिसर स्वच्छ केलेला आहे. पण दुर्दैवाने 7 ते 8 दिवसामध्ये तो परिसर पुन्हा घाण होतो. नालीमध्ये कचरा टाकण्याचा प्रकार थांबला पाहिजे. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे, JCB लावून मोठे मोठे नाले जे कायम घाण एरिया असतात ते सुद्धा स्वच्छ केलेले आहेत आणि हे स्वतः मी स्वतः ऑब्झर्व करते. परंतु जे काही कर्मचारी आहेत ते काही दिवसापूर्वी संपावर गेले होते, कारण की नगरपालिकेचं स्व उत्पन्न वरती त्यांचं सुद्धा पोटपाणी आहे. ते एवढ्या घाणीतलं काम करत असतात, त्यांना वेळेवर पगार सुद्धा देता देता आला पाहिजे. आज या ठिकाणी जे 30-40 कर्मचारी उपोषणाला बसले होते, एक्स्ट्राचे काही कर्मचारी लावून घेण्यासाठीची नगरपालिकेच्या उत्पन्नातून काय तरतूद होते ते आम्ही आता बघणार आहे. आणि मान्सूनच्या आधीची स्वच्छता शहराची सगळी झालेली आहे. पण मला शहरवासियांना सुद्धा विनंती करायची की आपण सुद्धा आपलं शहर आहे ना, आपल्याला इथं राहायचंय, ह्या दृष्टीने ज्या ज्या परिसरामध्ये घंटागाड्या येतात घंटागाडीचाच वापर करावा, नालीत टाकून देतात. शेवटी मनुष्यबळ किती पुरू शकणार आहे? आणि तुम्हाला आता ही तुम्ही क्लिप घेताय, त्याच्यानंतर माझा मोबाईल तुम्ही चेक करा, ते व्हॉट्सअप चेक करा, नोट कॅम्पचे फोटो आहेत की आम्ही हा एरिया 6 दिवसापूर्वी साफ केला आणि 6 दिवसात तिथे परत तशाच पद्धतीने कचरा करणारे कोण व्यक्ती आहे, शहरातच राहणारे. थोडेसे शहर नागरिकांनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. काही काही एरियामध्ये एकदम घाण पद्धतीने स्वतःलाच राहायचंय हे सुद्धा लोक विसरून जातात. पावसाळ्याचे दिवस आहे, आपल्यालाच काही परत आजार वगैरे होऊ शकतात, म्हणून कॉपरेट केलं पाहिजे. आणि नगरपालिकेच्या आता जे काही बजेट आहे त्याच्यातून एक्स्ट्रा माणसं लावून हे जे काही राहिलेले तुंबण्याचे प्रकार सुद्धा जे झालेले, आपापल्या सोयीने कोणी कुठं नाल्यावरती धापे टाकलेले आहेत. म्हणजे काही काही नगरसेवकांनी सुद्धा स्वतःच्या सोयीसाठी धापे टाकले आणि त्या 2-3 नाल्यांच्या लोक माझ्याकडे तर 8-10 दिवसात म्हणजे त्या महिला सकाळी सकाळी फोन करतात, थोडं जरा पाणी झाले की त्यांच्या घरामध्ये पाणी जातं. स्वतःच्या सोयीसाठी अतिक्रमण वाढून घेतलंय, पायऱ्या केलेल्या आहेत. हे पण नागरिकांनी बघितलं पाहिजे ना, आपापल्या सोयीने कसं काय वाढवायचं. तरी सुद्धा शहरामध्ये ज्या ठिकाणी नाल्या रस्त्या नव्हते तिथं ह्या आपण नाल्या रस्ते केलेले, हे स्वच्छतेसाठी सुद्धा बरेचसे एरिये आपण साफ करतोय. पण मला नागरिकांना आपल्या माध्यमातून विनंती करायची की आपण सुद्धा हे घाणीचा जे काही आपण कचरा रस्त्यावर